नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सँडविच, घरच्या घरी सँडविच पाहिजे आहे का? स्टफ टोस्ट सँडविचची रेसिपी पहा तर मग world of Shobha recipe channel. Sandwich बनवते मी, ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. सँडविचसाठी चटणी बनवते. कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पानं, एक चिरलेली हिरवी मिरची, थोडंसं आलं, चार ते पाच पाकळ्या सोललेला लसूण, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर, अर्धा चमचा लिंबाचा रस. सँडविचसाठी चटणी बनवून घेते. चटणी बनवून तयार. स्टफिंगसाठी भाजी बनवते. एक चमचा तेल, अर्धा चमचा जिरं, एक कप मटार मी बॉईल करून घेतलेले आहेत. मी बटाट्याचा वापर करणार नाही, तुम्ही उकडलेले बटाटे वापरू शकता. वटाणे फोडणीमध्ये परतून घेतलेले आहेत. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. जास्त काही मसाले लागणार नाहीत. स्टफिंगसाठी मी भाजी बनवते सँडविचच्या. दोन ते तीन मिनिटं मी भाजी परतून घेतलेली आहे फोडणीमध्ये. बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करते. भाजी तयार. आता ही भाजी तयार झालेली आहे. भाजी मी थंडगार करून घेते. थंड केलेली भाजी मी मॅश करून घेते. ब्रेड घेतलेला आहे, बटर लावते एका बाजूला ब्रेडला, त्यावर हिरवी चटणी, मॅश केलेली भाजी स्टफ करते. भाजी लावून झाली. आता ह्या ब्रेडला मी लावते टॅमॅटो सॉस.
हा ब्रेड यावर ठेवते, थोडं प्रेस करते अगदी हलक्या हाताने. यावर या बाजूला बटर लावते. बटर लावून झालं, त्यावर हिरवी चटणी. एक महत्त्वाची टीप आहे, सँडविचची आपण चटणी स्टफिंगची भाजी बनवतो ती घट्टसरच असावी. काकडीच्या स्लाईस, टमॅटोच्या स्लाईस, अगदी किंचितसं मीठ, यावर चीज, छान असं त्यावर चीज. एक ब्रेड घेतलेला आहे, त्यावर टमॅटो सॉस. हा ब्रेड यावर असा प्रेस करते. ह्या तिसऱ्या ब्रेडवर पुन्हा थोडं बटर लावते. पॅनमध्ये थोडं बटर घेते, बटर स्प्रेड करते पॅनमध्ये. सँडविच असं हे सँडविच पॅनमध्ये सुद्धा छान होतं, तव्यावर जरी बनवलं तरी छान होतं. पण आता हे सँडविच टोस्ट करताना मी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. सँडविच आता मी टर्न करते. पाहू शकता तुम्ही किती छान होतं टोस्ट सँडविच घरच्या घरी. सँडविच मेकर नसेल घरामध्ये तरी तुम्ही असं सँडविच घरच्या घरी बनवू शकता. घरच्या घरी टोस्ट सँडविच तयार. स्टफ केलेल्या भाज्या आपण मुलांना देऊ शकतो असं सँडविच बनवून, म्हणजे भाज्यासुद्धा त्यांच्या पोटात जातात. आणि हे झटपट होणारं सँडविच आहे आणि केव्हाही बनवू शकता. सँडविच कट करते. कट केलेलं सँडविच पाहू शकता तुम्ही. अगदी घरातलं साहित्य आहे. चीज आणि बटर आपल्याला घरामध्ये नसेल तर तेवढंच आणावं लागेल, बाकीचं सगळं साहित्य आपण घरामध्ये असलेलंच वापरलेलं आहे. ब्रेड असेल तर असं सँडविच नक्की बनवा.
संध्याकाळीच्या वेळेस तुम्ही हे सँडविच बनवू शकता. आपण world of shobha चॅनलवर छान छान रेसिपी पाहता आणि छान कमेंट देता, खरंच मी आपली आभारी आहे. थोडी प्लेट गार्निश केलेली आहे हिरवी चटणी कोथिंबिरीची आणि टमॅटो सॉस. कशाबरोबर खायला आवडेल खाऊ शकता. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.